भरत डोंगे.
मराठ डोंगे.
हा.
कुठले प्रॉपर?
राहणार धाराशिव.
धाराशिव.
हा.
आणि काय धंदा काय काय आपल्याकडे?
कोबी आहे, चिवडा आहे.
चिवडा आहे.
हा.
हे पापड्या बिपड्या?
हा, पापड्या बिपड्या आहे.
मुरकुल.
हा, मुरकूर आहे.
फरसन.
केळाचं चिप्स आहे.
शेंगदाणे, चकना.
हा.
अबाबाबाबा, लय काय काय ठेवलं.
हा.
तू स्वतः बनवता का खारे शेंगदाणे?
हा, खारे शेंगदाणे.
स्वतः घरी बनवता?
नाही नाही, बाहेरून आणतो मी.
बाहेरून विकत आणतो. हे सगळा माल विकत आणतात?
हा, बाहेरून आणतो.
कुणाकडून आणता?
आता ते पोराला माहित आहे.
हा, पण तरी?
तर आपल्याला काहीच माहित.
काहीच माहित नाही. हा, कुठून उचलता कुठून माल?
तिथं पिंपरीतून आणते तेवढं मला माहित आहे.
म्हणजे मुलगा आणते का?
पिंपरीतून तेवढं माहित आहे.
कोण, मुलगा आणते का?
मुलगा आणते.
हा, मग एकटंच बसता का दुकानावर?
नाही, मी कधी बसतो, त्यानं मग तिकडे बसतंय.
कधी त्याने बसतंय. वय किती आहे?
माझं 75 आहे.
75 आहे. चालायला फिरायला एकदम ओके? काय दुखते का नाही?
काय काय दुखतंय त्याला काय, कुठे कंबर दुखते त्याला काय.
तरी पण काम करता?
हात पाय दुखते की.
सकाळी कितला ओपन करता?
11-12ला.
11-12ला. बरं बरं. प्रॉपर कुठले म्हणलं?
धाराशिव.
मी लातूरचा.
बर.
हा, गावाकडे काही शेती बीती?
नाही नाही, काही नाही.
काहीच नाही?
काही काही नाही.
आता इथं जाऊ का राहायला?
तर इथं जाऊ.
इथं जाऊ.
हा.
कुठं राहतो की?
मोर वस्तीमध्ये.
मोर वस्तीमध्ये.
भाजी स्थानिक चौक म्हणून आहे.
हा.
तिथे भाजी मंडई आहे.
बर बर.
त्या मंडईमध्ये राहतो.
स्वतःच घर आहे का?
नाही नाही, भाड्यानं.
भाड्यानं. किती वर झाले?
त्याचं 10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष झाले इकडंच.
हा.
मग आता गावाकडे नाहीच?
नाही.
पोरगण तुम्ही मिळून हीच धंदा?
हा.
बर बर. मग दिवसा कधी, सकाळी कितला ओपन करता की?
सकाळी कसं 11-12 वाजता येता इथं.
11-12 वाजता. काय गाडी बिडी आहे का तुमची?
आहे की.
गाडीत माल आणायचं?
हा.
इथं काय भाडं बिडं?
नाही.
काहीच नाही? महानगरपालिकेत चिठ्ठी वगैरे?
काही नाही.
काही नाही? कोण काय त्रास देते का?
अतिक्रमवाले घेतात की.
कोण?
अतिक्रमवाले.
हा.
लायसन आहे का, हे आहे का, ते आहे का विचारते.
कोण म्हणते?
ते नगरपालिकावाले.
हा, विचारतात का? मग चिठ्ठी फाडायचं.
काय चिठ्ठी फाडायला काय, तिने काय आम्हाला काय पुरावाच नाही ना. आम्ही म्हणलं आम्हाला लायसन द्या.
हा.
मग आमच्या मुलाला काय का दुसरा दाखल केली की.
हा.
त्याचा अजून काय आम्हाला पुरावा नाही ना काय.
हा, मग नाही पण महिन्याला काय तर 500-1000ची चिठ्ठी फाडायची म्हणजे.
काही नाही.
हा.
नाही.
नाही, काही त्रास द्यायचं बंद होतंय.
काही नाही, हा.
मग आता काही माल वगैरे उचलून?
म्हणजे आता परवा माझ्या पुढे आले होते.
हा.
आता ही कचरा आहे.
हा, मग ही कचरा टाकू नका मग.
मला म्हणले 500 रुपयाची पावती पाडा.
हा.
मी आज देत नाही म्हणलं, एक दोन तुम्हाला दोन दिवसात देतो.
हा.
मग ती काय आलंच नाही.
किती म्हणलं?
500 रुपये देतो म्हणलं.
हा, महिन्याला महिन्याला 500 देतो.
गावा का मागा ना तसं काय.
हा हा.
मग तुम्ही काय म्हणतो, 500 देतो, मी 1000 मागा.
हा.
मी द्यायला तयार आहे, पण मला त्रास देऊ नका.
त्रास देऊ नका. किती येतात महिन्यातून?
काय आता आज येतील बहुतेक.
आज येतात?
आज येतील. आज शुक्रवार आहे.
महिन्यातून एकदा येतात का?
8-15 दिवसाला येतात, महिन्यातून नाही.
हा.
8-15 दिवसाला, 4 दिवसाला.
मग कसं पळवून लावता त्यांना?
काय म्हणता समजा पोरानं कागद दाखल केली ती.
हा.
त्यात अजून काय मला पुरावा आला नाही काय.
हा.
मग तेवढंच बोलतो.
हा.
मग ती म्हणते काय तर करा, तिकडे जाऊन जाऊन भेटा, करा.
हा, मुदत देतात की पण?
तिकडे पोरच बघते.
सवलत देतात का? सवलत देतात का?
देते ते.
देतात का? म्हणजे चांगला आहे, बरं आहे.
हा.
तरी बी आपण लिगली केलेलं बरं आहे ना?
होय की.
आपण बी फाडू चिठ्ठी, काय त्याला एवढं?
होय की.
गेले तर गेले 500-1000.
होय की.
हा.
हा.
म्हणजे उगा त्रास नको आपल्याला.
हा हा.
बरोबर आहे. बाकी काय आता किती रुपयाला पुडी आहे ही? जामून आहेत काही?
ती 20 रुपयाला पुडी आहे.
20 रुपयाला, बरं बरं. अजून का काय आपल्याकडे चकल्या आहेत?
सगळं 20 रुपये.
शंकरपाळे.
सगळं सगळं 20 रुपये.
शेव ही कितला आहे? 20 रुपयाला. बा बा बा, 20 रुपयाला माला मित्रांनो, खायला एकदम कुरकुरीत, चवीला जबरदस्त. जर कुणाला घ्यायचं असेल तो काही खारे शेंगदाणे आहेत इकडं बघा तुम्ही. हो का, पुड्याच पुड्या सगळ्या. ही पुड्या कितल्या आहेत? 10-10 रुपयाच्या पुड्या आहेत मित्रांनो. धंदा जर करायचा असेल कुठं बिअर बारच्या बाजूला, कुठं दारूच्या दुकानाच्या बाजूला जर ही धंदा टाकला तर एक नंबर धंदा आहे. हा मामा, किती कमी ताव दिवसाचे किती होत्यात?
500-700 रुपये धंदा जाऊ.
तरी 700, 1000.
500, 1000, 1000-1200 जास्त.
1000 एक रुपये घरला घेऊन हा हा.
त्याच्या पुढे जात नाही.
त्याच्या पुढे जात नाही. कुठेतरी धंदा का बिअर शॉपीच्या बाजूला वगैरे कुठं जिथं दारूचं दुकान आहे जमणार गाडा बिडा लावायला.
तिकडे आहे, इकडे काहीच नाही.
काहीच नाही. हा, हॉटेलच्या कडाला वगैरे लावावं लागते. बाकी खारी पाव वगैरे सगळंच आहे बा. म्हणजे घ्यायचं असल्यावर कुठे यायचं? हे जर माल घ्यायचा असेल तर?
कुठं घ्यायचं?
त्या ठिकाण सांगा, ठिकाण.
हा.
ॲड्रेस सांगा.
चौक.
थर्मॅक्स चौकात.
गेट नंबर 2.
हा, कोणते मामा, नाव काय?
हा, भारत डोंगे.
भारत डोंगे मामा. डोंगे मामाकडे येऊन खारमुरे खायचं. ओ डोंगे मामा, एक
हा, या, या, या. तीन.